आपल्याला भारतानं संविधान स्वीकारलेला 75 वर्ष पूर्ण झालीत, त्यामुळे आपण एक प्रतिज्ञा घेणार आहोत.
उद्देशिका. आम्ही भारताचे लोक,
आम्ही भारताचे लोक,
भारताचे एक सार्वभौम,
भारताचे एक सार्वभौम,
समाजवादी, धर्मनिरपेक्ष,
समाजवादी, धर्मनिरपेक्ष,
लोकशाही गणराज्य घडवण्यास,
लोकशाही गणराज्य घडवण्यास
व त्याच्या सर्व नागरिकांस,
व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक,
सामाजिक, आर्थिक, राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य
राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य,
दर्जाची व संधीची समानता
दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा
देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये
आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता
व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता
यांचे आश्वासन देणारी बंधुता
प्रदर्शित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून
प्रदर्शित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार
आमच्या संविधान सभेत
आमच्या संविधान सभेत
आज दिनांक 26 नोव्हेंबर
आज दिनांक 26 नोव्हेंबर
1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित
1949 याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करीत आहोत.
करून स्वतःप्रत अर्पण करीत आहोत. भारत माता की
जय.
मनामती चौकामधील या आजच्या भारतमाता पूजनाच्या कार्यक्रमासाठी आपले माननीय माजी नगरसेवक श्री रवींद्रजी ढोणे आणि या उपस्थित सर्व या गल्लीमधले सर्व मान्यवर नागरिक, बंधू आणि भगिनी, खरं म्हणजे आज प्रत्येकाला थोडं वेगळं वाटलं असेल की काय पद्धतीची अशी शपथ वगैरे काय घेतली आपण. भारतमाता पूजन तर आपण 26 जानेवारी आहे म्हणून करतोय, पण शपथ कशासाठी घेतली? तर आज मी एक वेगळं सांगण्यासाठी इथं उभा आहे की आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपले पूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या या देशाला संविधान दिलं, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि त्या संविधानाच्या आधारे आज आपला देश हा गेली 75 वर्ष वाटचाल करतोय. 26 जानेवारी 1950 साली आपण हे संविधान प्रत्यक्षामध्ये देशाने स्वीकारलं.
26 नोव्हेंबर 1949 साली त्या संविधानाची गठन झालं आणि 50 साली आपण ते प्रत्यक्षामध्ये आपल्या देशाने स्वीकारलं. म्हणून आपला 26 जानेवारीचा हा कार्यक्रम आपण दरवर्षी सगळीकडे रिपब्लिक डे, आजच्या मराठी भाषेत सांगायचं तर म्हणजे प्रजासत्ताक दिन, अशा पद्धतीनं आपण या दिवसाचं महत्त्व हे आपल्या सगळ्यांच्या दृष्टीनं आहे. खरं सांगायचं तर पूर्ण जगभराचा जर इतिहास किंवा आजची परिस्थिती जर आज आपण बघितली तर असा दिवस करण्याची गरज काय हो? तर तुम्ही आपल्या आसपासचे कुठलाही देश बघा, नेपाळ बघा, श्रीलंका बघा, पाकिस्तान बघा, त्याच्या पलीकडे अफगाणिस्तान बघा, बांगलादेश बघा, ह्यातला कुठलाही देश हा सलग 75 वर्ष एकसंध राहिला. त्या देशामध्ये कुठल्याही प्रकारचा कुणीतरी वेगळेच कुणीतरी आले आणि त्यांनी राज्य केलं किंवा त्या देशाला तोडण्याचा प्रयत्न केला, अशा पद्धतीची कुठलीही घटना ह्या गेल्या 75 वर्ष, म्हणजे आपल्याला स्वातंत्र्य मिळालं 15 ऑगस्ट 1947ला, पण त्याच्यानंतरच्या गेल्या इतक्या 76 वर्षामध्ये आपल्याकडे असली कुठलीही घटना आपल्या देशामध्ये झालेली नाही. हे खरं तर आपल्या देशाचं एका अर्थाने यश आहे. यश अशासाठी म्हणायचं कारण देशाची जर भौगोलिक भूमी बघितली तर ती भूमी अक्षरशः म्हणजे तुम्ही काश्मीरमध्ये निघालात तर खाली कन्याकुमारीला यायला जवळपास 4000 किलोमीटर अंतर पार पाडावं लागतं, किंवा गुजरातपासून निघालो आणि शेवटचं मणिपूरचं शेवटचं टोक गाठायचं असेल तर जवळपास 3500 किलोमीटर आपल्याला जावं लागतं. देशाच्या उत्तरेला गेलो तर आपल्याला हिमालयासारखा उंच प्रदेश की ज्या ठिकाणी बर्फ पडतो आणि आजही तापमान मायनस जवळपास 50 डिग्रीपर्यंत जिथं जातं. त्याच्या पलीकडे इकडच्या डाव्या हाताला जर गेलो तर तिथं राजस्थानचा एक मोठा असा प्रदेश आहे की ज्या ठिकाणी वाळवंट आहे. महाराष्ट्रासारख्या प्रदेशामध्ये जिथे उंच कडेकपारी सह्याद्री ज्या ठिकाणी आपण सगळेजण राहतो तो प्रदेश आहे. आणि खाली केरळसारखा एक प्रदेश आहे की जो समुद्राच्या लगत आहे आणि तिथं मोठ्या प्रमाणामध्ये निसर्ग सौंदर्य नटलेलं आहे. अशा पद्धतीचा विविध अंगी देश हा आपल्या या सगळ्या देशाचं एकसंधत्व आपण सगळ्यांनी टिकवून ठेवलंय, हे एका अर्थाने आपल्या देशाचं यश आहे, हे आपण लक्षात घेऊया. आणि नुसतं यश नाहीये तर कुठलाही राजकीय पक्ष आला तरी सुद्धा याच्या मूलभूत रचनेमध्ये कुणीही बदल केलेला नाही, कुठलीही विचारसरणी असू दे, ते आपल्या देशाचं यश आहे. आणि त्यासाठी म्हणून आजच्या दिवसाचं महत्त्व हे आपल्या सगळ्यांना आहे.